महेश बालदी यांना आगरी समाज "आगरी हिसका" दाखविणार. अखिल भारतीय आगरी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांचा इशारा. आगरी समाजातील महिला आणि मुलींबद्दल अपशब्द वापरणारे उरण मतदारसंघातील उमेदवार महेश बालदी यांना या निवडणुकीत आगरी समाज आपला "आगरी हिसका" दाखविणार असल्याचा इशारा अखिल भारतीय आगरी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी पेण येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिला. यावेळी अखिल भारतीय आगरी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील, संघटनेचे खजिनदार PY. Patil यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मी तुमच्याकडे मत मागायला येतो, मुली मागायला येत नाही, असं आगरी समाजातील महिला आणि मुलींबद्दल अपशब्द वापरणारे उरण विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महेश बालदी यांची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर अनेक दिवस व्हायरल होते. त्याबद्दल त्यांनी आगरी समाजाची जाहीर माफी मागावी यासाठी 4 नोव्हेंबरला बालदी यांना पत्र देखील दिलं होतं. मात्र त्यांनी आजपर्यंत समाजाची माफी मागितली नाही. आमच्या आया बहिणी, मुली रस्त्यावर पडलेल्या नाहीत. समाजातील महिलांचा अपमान आम्ही कदापि सहन करणार नाही, असा इशारा देखील राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी दिला. तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावरून, आमच्या आगरी भाषेवरून हिणवत असाल तर आमचा आगरी समाज तुम्हाला या निवडणुकीत पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही. समाजाला कमी लेखण्याबाबत तुम्ही माफी मागितली नाही तर तुम्हाला आगरी हिसका नक्कीच दाखवतील. आगरी समाजातील काही लोक स्वतःच्या फायद्यासाठी अशा उमेदवारांच्या पाठीशी आहेत. अशा लोकांना माझं आवाहन आहे की स्वतःच्या फायद्यासाठी अजिबात लाचारी पत्करू नये, असं आवाहन देखील अखिल भारतीय आगरी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यकांत पाटील यांनी केला. Bureau report, Kokansandhya News, Panvel.
मी सूर्यकांत पाटील, अखिल भारतीय आगरी सामाजिक संस्थेचा राष्ट्रीय अध्यक्ष. यासाठी मी आज पत्रकार परिषद इथे घेतलेली आहे की उरणचे महेश बालदी यांनी आगरी समाजाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, त्यांचं एक स्टेटमेंट सोशल मीडियावर फिरत आहे. त्यात ते म्हणतात की मी तुमच्याकडे मत मागायला येतोय, मी तुमची मुलगी मागायला येत नाही. ओ महेश बालदी, आम्ही आमच्या आया बहिणी काही रस्त्यावर पडलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही अशी अपमानास्पद जर वागणूक आमच्या समाजाला देणार असाल तर आम्ही ते कदापि सहन करणार नाही. या वक्तव्याबद्दल तुम्ही समाजाची जाहीरपणे माफी मागायला हवी आहे. नसेल तर तुम्हाला आम्ही आमच्या आगरी समाजाचा हिसका दाखवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आमच्या खाण्यापिण्यावरून, आमच्या भाषेवरून तुम्ही आमच्या आगरी समाजाला जर हिणवणार असाल आणि ज्या आगरी समाजाने तुम्हाला डोक्यावर घेतलंय तोच आगरी समाज तुम्हाला खाली पायदळी तुडवल्याशिवाय राहणार नाही असा आम्ही तुम्हाला आज इशारा देतो. आणि त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही 4 तारखेला पत्र पाठवलेलं आहे, तरी आजपर्यंत तुम्ही समाजाची माफी मागितली नाही. सोशल मीडियावरून पण तुमची माफीनामा तुमचा कुठे आम्हाला पाहायला मिळाला नाही. त्यामुळे तुम्ही आमची ही या संदर्भात जे वक्तव्य तुम्ही ते केलेत समाजाला तुच्छ लेखण्याच्या संदर्भात, समाजाला कमी लेखण्याच्या संदर्भात, ते त्याबद्दल तुम्ही माफी मागितली नाही तर तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल. हा शेवट अखेरचा आम्ही इशारा आपल्याला देतो आहोत. ओ महेश बालदी, आमचा आगरी समाज काही लाचार नाही, आगरी समाज हा स्वाभिमानाने जगणार आहे. मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपल्याला इशारा देतो की तुम्ही आमच्या समाजाची जाहीर माफी मागावी, नाहीतर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतील.